साळेगावच्या स्वाभिमानी पत्रकारांकडून केजच्या पत्रकारांचा अनोखा सत्कार. गृहप्रवेश कार्यक्रमाला आलेल्या पत्रकारांची डीजे लावून घरापर्यंत काढली मिरवणूक. गरिबीच्या झळा सोसून कुटुंब सांभाळत दारिद्र्याच्या झोपडीत जीवन जगणाऱ्या ज्योतिकांत कलसकर या स्वाभिमानी पत्रकाराने केज तालुक्यातील पत्रकार बांधवांनी दिलेल्या आधारानं आपल्या नवीन घराचं बांधकाम केलं. त्याचा गृहप्रवेश कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला केज तालुक्यातील सर्व पत्रकारांना त्यांनी आमंत्रित केलं होतं. त्यांच्या या हाकेला ओ देत तालुक्यातील सर्व पत्रकार गेले असता दैनिक सामना या वृत्तपत्राचे साळेगाव ग्रामीण प्रतिनिधी ज्योतिकांत कलसकर यांनी डीजे लावून पत्रकारांची बसस्थानकापासून ते घरापर्यंत मिरवणूक काढून त्यांचा अनोख्या पद्धतीने सत्कार केला. केज तालुक्यातील साळेगाव येथील अतिशय गरिबीचं जीवन जगत असणारे ज्योतिकांत कलसकर हे व्यवसायानं टेलर असून त्यांना पत्नी व 6 मुली असा मोठा परिवार आहे. त्यांच्याकडे अतिशय निकृष्ट आणि धोकादायक झालेलं मातीचं पडीक घर होतं. या घरात ते आपलं जीवन मुठीत घेऊन जगत होते. त्यांना शासनाच्या कोणत्याही योजनांचा अद्यापर्यंत लाभ भेटला नसल्यानं त्यांनी केज तालुक्यातील पत्रकारांच्या पाठबळावर जुनं घर पाडून नवीन घराचं बांधकाम केलं. यावेळी देखील पायाभरणीसाठी त्यांनी सर्व पत्रकारांच्या हस्ते पाया खोदकामाचं उद्घाटन केलं होतं. घर बांधकामासाठी त्यांना उसनवारी आणि कर्जाऊ रक्कम घ्यावी लागली. अतिशय महागाईच्या काळात जीवन जगणं कठीण असतानाही घर बांधणं आवश्यक असल्यानं त्यांनी जिद्द आणि चिकाटीनं या नव्या घराची उभारणी करून त्याचा गृहप्रवेश कार्यक्रम 5 जानेवारी सोमवार रोजी दुपारी 2 वाजता साळेगाव येथे केज तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत संपन्न केला. यावेळी केज तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं कलसकर कुटुंबाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट देण्यात आली. या अनोख्या कार्यक्रमाची मात्र सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. पत्रकारांना नेहमी संघर्ष केल्याशिवाय जगणं कठीण असल्याचं या घटनेवरून दिसून येत आहे.
थोडंफार जे काही आपल्याला योगदान देता येईल ते दैनिक सामना असेल या वर्तमानपत्रांना दिलेलं आहे. आम्हाला आज सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी विषय करायचा आहे. त्यांनी आज सर्व पत्रकारांना केजमधून बोलावून अगदी डीजेच्या माध्यमातून मिरवणूक काढून त्यांनी आपल्या घरी आणलेलं आहे. भावना महत्त्वाच्या आहेत. कदाचित याच्यात कोणाला काय वाटेल हा विषय वेगळा आहे, परंतु त्यांना त्यांची इच्छा होती की माझे पत्रकार बांधव जे माझ्या मागं उभा आहेत समर्थपणे, त्यांना आपल्या घरी जेवणासाठी बोलवताना आज त्यांनी घराची पूजा करून आज गृहप्रवेश करतायत. तर या क्षणी आपण बघू शकता साधं घर आहे, मात्र हे घर एक साधा शब्द वापरता जरी आम्ही वापरत असलो तरी हे कुणाच्या कोट्यवधी रुपयाच्या घरापेक्षा कमी नाहीये, कारण याच्यात खूप भावना आहेत, खूप प्रेम आहे आणि बरंचसं काही आहे. त्यामुळं आज आपण बघू शकता ना, म्हणजे आपलं घर झालेलं आहे, या घरात कुणीतरी यावं आपल्या लोकांनी आणि या ठिकाणी थांबावं, याच्यासाठी आपण बघू शकता पत्रकार संघाच्या वतीनं, सर्व kej taluka पत्रकारितेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्यांना या ठिकाणी भेटी देण्यात आलेली आहे. खरं तर आत्ताच त्यांनी त्यांच्या सौभाग्यवतीने आम्हा सर्व पत्रकारांचं शब्दसुमनाने स्वागतही केलेलं आहे. आम्हालाही खूप आनंद झाला. आपण अनेक वेळा अनेकांच्या घरी जातो, वेगवेगळ्या निमंत्रणावरून जातो, परंतु आज आम्हाला सुद्धा खूप मोठा आनंद झालाय. खरोखर येताना या ठिकाणी छोट्या मिरवणुकीतून येताना सर्वच पत्रकारांच्या चेहऱ्यावरचे भाव, आनंदी भाव खूप काही सांगून जात होते. आणि आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत, या ठिकाणी आम्ही जेवणही घेणार आहेत या घरामध्ये. आम्हाला आमच्याही जीवनात खरोखर कुणीतरी माणूस उभा राहत असताना त्याला छोटंसं जे समर्थन किंवा एक बळ देण्याचं काम केजच्या सर्व पत्रकारांना इथं मनोमन नक्कीच याचा आनंद होतोय. त्यांचा परिवार आहे या ठिकाणी, मी म्हणेन की जिद्दी माणूस आहे. मला वाटतं एकूण किती मुली आहेत आपल्याला?
सहा मुली आणि एक मुलगा.
6 मुली आणि एक मुलगा.
एक मुलगा.
6 मुली एक मुलगा आहे. या सर्वांचं पालनपोषण करत काही मुलींची लग्नही झालेली आहेत. हे सगळं हिमतीनं पुढे नेत आणि घर आत्ता उभा केलेलं आहे. तुम्ही विचार करा किती जिद्द बनायची या सगळ्या गोष्टींना. निश्चित आम्ही सर्व kej taluka पत्रकारितेच्या वतीनं तुमचं खूप खूप आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि भविष्यात तुमच्या परिवाराची वाटचाल अशीच खूप मोठी हो आणि चांगल्या प्रकारे हो अशा आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा.
बाप्पाकड मी वेळातून दोन दोन तीन तीन वेळ जायचो. कधी मी त्यांना फोन करायचो, बाप्पा असं आहे, बाप्पा असं आहे. त्यांनी मला भरपूर मार्गदर्शन केलेलं तिथं. प्रत्येक मुलीच्या लग्नात बाप्पा मार्गदर्शन मला करतातच. पण हे जर घर झालंय ते तुमच्या पत्रकार योगाच्यानेच माझं घर झालंय की मला मी पक्षामध्ये बाप्पाने बातम्या छापल्या त्यावेळेस पण मला पक्षाने कोणी घर दिलेलं नाही, काही नाही. मी आज वडील बी आमचे वडिलापासून शिवसैनिक वडील बी होते. वडिलाच्या नंतर पुन्हा मी शिवसेनेत आज 30 ते 35 वर्ष काम करतो केलं. आज माझं वय 50 आहे, तरी मला कुणी घर दिलं नाही. पण तुमच्या योगाने घर झालं हे मी एवढं म्हणू शकतो आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इतकं म्हणजे मातीचं घर पूर्ण जीर्ण झालेलं सर घर होतं. रस्त्याने जर मिरवणूक कधी चालली, आज आपण मिरवणुकीत आलो तर आपल्याला अभिमान वाटला, आपल्याही हृदयात इतकं वाजायचं मोठा की धडधड व्हायचं. परंतु जर मिरवणूक रस्त्याने चालली तर त्या घराचे पापुद्रे पडत होते, बरोबर आहे, घराचे पापुद्रे पडायचे.
पडत होते, पडत होते, पडत होते.
गावात एखाद्या कोणी मिरवणूक आली, तोफा वाजली, त्यावेळी घराचे ते माती निखळून पडायची, एवढं वाईट अवस्था होती.
माती पडायची.
पूर्ण पावसाळ्यामध्ये भिंती हे व्हायच्या, भिजायच्या आणि त्याच्या कडीला असं ते परवर खोदून आपण त्यावेळेस पाणी जमा करावं लागायचं. इतकी वाईट अवस्थेमध्ये लहान मुलं असायचे, कुठलं म्हणजे काम केल्याशिवाय कधी खायला मिळत नाही. एक दिवस जर कामाला गेले नाही तर दुसऱ्या दिवशीची चिंता आहे सर या घरामध्ये, कुटुंबामध्ये. परंतु स्वाभिमानी तेवढाच कडक माणूस आहे, जसा दिसतो तसाच. आज पण तुम्ही म्हणलात की या खरंच म्हणजे इतक्या याच्यामध्ये वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा यांनी त्यांचे स्वाभिमान आणि निष्ठा कधी सोडली नाही. बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यावर निष्ठा आहे. त्यांना मागं बऱ्याचशे शिवसेनेमध्ये फाटाफूट झाली तरी एका यांनी सांगितलं त्यांना की तुम्ही आमच्या सोबत या, परंतु त्यांनी कधी त्या दुसऱ्या पक्षात प्रवेश केला नाही.
होईल, पण एक दिवस ते बी होईल, येतील दिवस.
त्यांनी यांना बरीचशी आमिषे दाखवली गेली. मग सगळ्यांनी आणि त्याच्यात हा एक कुणाशी लबाडी करणे हा एक स्वभाव गुणधर्म नाही, म्हणून बऱ्याच जणांनी थोडे थोडे गावांना त्यांना मदत करीत गेले, कर्ज पाणी केलं आणि हे घर उभं राहिलं. त्याबद्दल खूप म्हणजे दिवसातून दररोज सर 2 दिवसातून एकदा तरी माझ्याकडे चक्कर असायची, काही कमी जास्त झाले सांगायचे. आता मी सुद्धा म्हणजे तसा फाटकाच माणूस, मी सुद्धा मदत करू शकत नव्हतो, पण कुणाला ना कुणाला तुमच्या सारख्याला सगळ्याला सांगून काही ना काही करत गेलो. कसं तरी त्यांच्या स्वप्नातील घर उभं राहिलंय. साधं घर झालं तर त्यांचा हा ताजमहलच आपण म्हटलं तरी हरकत नाही, अशा प्रकारचं या कुटुंबाला. आणि असंच यांचे भाऊ सुद्धा शेजारी, ते सुद्धा अशाच परिस्थितीत. आता हे थोरला असा म्हणलं तर भाऊ तो सुद्धा काही वेगळा नाही, पण त्यांचं थोडं तुमच्यापेक्षा बरं आपण असं म्हणायला हरकत नाही. चालू केले त्यांनी बांधकाम, तर त्यांना सुद्धा घर आहे, त्यांना सुद्धा आपण या कुटुंबाला मदत करणं गरजेचं आहे. बाकी इतर कंपनीमध्ये इतर जी कलसकर कंपनी चांगले खाऊन पिऊन सुखी समाधानी आहेत, परंतु हेच कुटुंब अत्यंत गरीब परिस्थिती होते. परंतु स्वाभिमान कधी यांनी सोडलेला नाही आणि त्या स्वाभिमानाच्या बळावरच आज व्याजाचे हप्ते भरून सुद्धा म्हणजे घर केलंय. त्याबद्दल त्याला निश्चित आपल्या सर्वांच्या शुभेच्छा पाठीशी होत्या आपल्या. आपण पत्रकार काही करू शकत नाही, फक्त शुभेच्छा आपण दिल्यात आणि त्या शुभेच्छाच्या जोरावर त्यांना काम चालू केलं. सर कुदळ मारायला तुम्ही होता, भास्कर भाऊ आणि सगळे सन्नी, हे आपण सगळी कंपनी महादेवरावजी होते, हे आलोत. आणि निश्चित इतक्या लवकर पत्रकारांना उद्घाटन केलं, इतक्या लवकर घर तयार झाले की बऱ्याच ठिकाणी आपण जर गेलो तर आपल्याला म्हणजे लोक आपण लोकांचं वाजवितो बातम्या, परंतु आज आपल्याला वाजवीत आलं हे देखील आपलं एक सर्वांचं या ठिकाणी कौतुकच करायला पाहिजे सर. आणि म्हणून या ठिकाणी आपण या कुटुंबाला शुभेच्छा देऊयात. इथून पुढे प्रत्येक त्यांच्या लग्न कार्यात सुद्धा आम्ही तर सोबत गावाले म्हणून असायच होतच, परंतु आपण मागच्या एका लग्नामध्ये बरेच जण आपण आलेलो होतो. इथून पुढे यांच्या घरातल्या कार्यक्रमात आपण सोबत त्यांना घेऊन अशी याच्यात थोडंसं मागं पडलेले कोणी पत्रकार बांधव आपले असतील त्यांच्या सोबत राहून कुठल्याही त्यांना अडीअडचणीमध्ये त्यांच्या संकटामध्ये मदत करणं गरजेचं आहे. तरच खऱ्या अर्थानं आपलं माध्यम म्हणून काम करीत असताना आपलं सार्थक होईल, एवढं या ठिकाणी माझ्या भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी महादेव काळे, केज, जिल्हा Beed. Loknayak news.